आयुष्यात अशी कुठली केस आहे की ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात एक माइंडसेट तुमचा बदलला किंवा एक तुमच्या आयुष्यातली ती माइलस्टोन केस ठरली?
सायकलची मॅरेथॉन स्पर्धा झालेली होती आणि तो घरी चालला होता स्पर्धा झाल्यानंतर. स्पर्धा झाल्यानंतर त्यांनी काही डोक्याला हेल्मेट वगैरे काही लावलेलं नव्हतं. आनंदात तो घरी चालला होता. घराच्या 200-300 मीटर आधीच लक्षात आलं नाही कशाची धडक बसली आणि तो अचानक डिवायडरवर पडला गेला.
अरे बापरे.
आणि त्याच्या मेंदूला बऱ्यापैकी इजा झाली. जवळच्या रुग्णालयात त्याला नेण्यात आलं. रुग्णालयात नेल्यानंतर त्याच्या डोळ्याच्या ज्या दोन्ही बाहुल्या असतात त्या मोठ्या झालेल्या होत्या. डोळ्याच्या दोन्ही बाहुल्या मोठ्या होणं हे आमच्या फील्डमध्ये अजिबात चांगलं लक्षण नाही. त्या डॉक्टरांनी प्रथम उपचार करून पटकन पेशंटला शिफ्ट केलं. शिफ्ट केल्यानंतर CT scan झाला. CT स्कॅनमध्ये असं कळालं की कवटीचा काही भाग त्याच्या मेंदूत घुसला आणि खूप मोठा रक्तस्राव झाला.
आता हे मेंदूचे जे ऑपरेशन्स असतात फार क्रिटिकल असतात, ह्याच्यात वाचण्याचे चान्सेस किती टक्के असतात?
किंवा ऑपरेशन हे जीव वाचवण्यासाठीचे प्रयत्न आहेत. मेंदूचं ऑपरेशन म्हणजे 70% लोकांमध्ये हे जीव वाचवण्यासाठीचे प्रयत्न असतात.
आता बऱ्याचदा पॅरालिसिसचा अटॅक येतो, मग तो काय येतो बरं त्याच्यात?
पॅरालिसिसचा अटॅक यायची कारणं ही मुख्यत्वे दोन असतात. याला इस्केमिक पॅरालिसिसचा अटॅक असतो, जो रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे होतो, आणि दुसरा असतो तो हिमोरेजिक, म्हणजे ब्लड प्रेशर वाढल्यामुळे मेंदूत रक्तस्राव होऊन पॅरालिसिसचा अटॅक येणं.
हे आजार होऊच नयेत म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
जनरली आता जे वर्क फ्रॉम होम करतात त्यांच्यामध्ये त्यांनी सिटिंग पोश्चर जे आहे त्यांनी एकतर सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या स्क्रीनची हाईट ही त्यांच्या डोळ्यासमोर असली पाहिजे. साधारणतः एक 50 सेंटीमीटर म्हणजे हातभर स्क्रीन आणि त्यांच्या चेहऱ्यामध्ये डिस्टन्स हवं. नंतर दुसरी गोष्ट, पाठीचा जो कणा आहे म्हणजे आपण बॅकबोन म्हणतो, ते आपलं फर्म सरफेसवरती रेस्ट व्हायला, म्हणजे पाठ व्यवस्थित कडक सरफेसवरती रेस्ट करून काम करायला हवं. दर एक अर्ध्या ते पाऊण तासानंतर आपण थोडासा ब्रेक घ्यायला हवा, त्याच्यामध्ये आपल्या शरीराचं स्ट्रेचिंग करायला हवं.
मोबाईल आणि लॅपटॉपच्या वापराचा स्पाईनवर काय परिणाम होतो?